नमस्कार, writersheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, या चॅनलवर मी वेगवेगळ्या लेखन स्पर्धेची माहिती देत असते. त्या क त्या स्पर्धेमध्ये तुम्ही कसे लेख पाठवावे, कथा पाठवाव्यात, कविता पाठवावं किंवा एकंदर जे तुमचे लेखन आहे ते कसं पाठवावं याचीही माहिती देत असते. प्लस जेव्हा तुमचा निकाल लागतो, माझ्यापर्यंत पोहोचला तर तोही मी यूट्यूबवर पब्लिश करत असते आणि आपल्या WhatsApp चॅनलवरही पब्लिश करत असते. सो आजही मी अशा दोन स्पर्धांची माहिती सांगणार आहे. प्रत्येकाची अंतिम तारीख लक्षात ठेवा. आणि या दोन वेगवेगळ्या स्पर्धा आहेत. एक आहे प्रेमकथा स्पर्धा आणि दुसरी आहे महिला दिनानिमित्त एक लेखन स्पर्धा आहे. सो दोन्हीची माहिती जरूर नीट ऐका. काही कळलं नाही तर इथेच कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये विचारा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही पहिल्यांदा या चॅनलवर आला असाल तर. हा चॅनल नवलेखकांसाठी एक लेखक मित्र चॅनल म्हणून मी नेहमी सांगत असते. त्याच्यात अशा प्रकारच्या गोष्टी पब्लिश केल्या जातात. तर चालू करूयात की पहिली स्पर्धा कुठली आहे. तर पहिली कथा स्पर्धा ही युवा विवेक आयोजित आहे, खास युवा लेखकांसाठी. आता याच्यासाठी त्यांनी वयोगट दिला आहे सोळा ते तीस वर्ष हा त्यांचा वयोगट आहे फक्त या स्पर्धेसाठी. ओके. आणि त्यांना काय हवंय की प्रेमकथा लेखन स्पर्धा, प्रेमकथा लिहून पाठवायची आहे, स्वलिखित कुठेही पब्लिश न झालेली त्यांना हवी आहे. शब्द मर्यादा सातशे ते आठशे शब्द. आणि साहित्य पाठवताना कसं पाठवायचं आहे, तुमचं संपूर्ण नाव, म्हणजे आधी कथा येणार ती वर्डमध्ये पाठवा किंवा पी डी एफमध्ये पाठवा. त्याच्यामध्ये तुमचं नाव पाहिजे, मोबाईल नंबर हवा आहे, वय आणि शिक्षण, आज आत्ता कुठल्या कॉलेज किंवा काही करत असाल तर तेही तुम्ही उल्लेख केला तरी चालेल. आणि त्यांनी मेल I D दिला Yuva Vivek two thousand eighteen at Gmail dot com. अंतिम तारीख चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस. आता तुम्ही म्हणाल की एक दोन दिवसच राहिलेत, तर हरकत नाही, चौदाच्या पुढे म्हणजे समजा सोळा वगैरेपर्यंत गेलं तरी चालेल, पण <clears throat> जरूर तुमच्या प्रेमकथा पाठवा. विजेत्यांना खास बक्षीस आहेत, ते पुस्तकं देणार आहेत. प्लस त्यांचे त्यांनी एक त्यांचा पुरस्कार सोहळा होतो अठ्ठावीस फेब्रुवारी वगैरे त्या दिवशी होणार आहे, सो त्याच्यासाठी पण आमंत्रित करतील. आणि जेन्युअन प्लॅटफॉर्म आहे, सो जरूर तुम्ही कथा लेखन करून पाठवा. वयोगट मॅन्डेटरी आहे, ते मी मॅडमशी बोलली आहे. ॲक्च्युली थोडं उशीर झालं ही कथा स्पर्धेचं सांगायला, कारण सगळी माहिती मिळत नव्हती आणि या चॅनलवर मी कुठलीही अर्धवट माहिती सांगत नाही, पूर्ण माहिती सांगते, त्यामुळे थोडा लेट झाला यावेळेला. अदरवाईज चार पाच दिवस आधी असेल तर मी सांगून टाकते, पण ठीक आहे, हरकत नाही. मी जसं म्हटलं पंधरा सोळा सोळा फेब्रुवारीपर्यंत पाठवल्या तरी चालतील, काहीच इश्यू नाही आहे. स्पर्धेचे स्पर्धेचा निकाल कधी लागेल, तर त्यांनी सांगितलं की समजा सोळापर्यंत कथा आल्या तर त्याच्यानंतर एक आठवडा किंवा दहा दिवस पकडा. सो त्या दहा दिवसांमध्ये ते निकाल लावतील आणि ते तुम्हाला संपर्क करतील. विजेत्यांना नक्की संपर्क करतील, त्याचा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. सो खूप जणांनी प्रेमकथा पाठवा. आता प्रेमकथा कशी लिहितात याचे काही सॅम्पल तुम्हाला पाहिजे असेल तर लेखक मित्र डॉट कॉम नावाची वेबसाईट आहे, छान छान त्याच्यावर कथा आहेत, लेख आहे, तिथे जाऊनही तुम्ही पाहू शकता. सुंदर प्रेमकथा असतील. आता व्हॅलेंटाईन डे आहे तर असणारच आहेत. सो जरूर तिथेही तुम्ही व्हिजिट करू शकता. ही पहिली कथा स्पर्धा झाली. दुसरी कोणासाठी आहे? दुसरी आहे जागतिक महिला दिन दिनानिमित्त वीर माहेश्वर जंगम संस्था पुणे यांनी आयोजित केली आहे आणि ही निबंध स्पर्धा आहे. ओके, निबंध स्पर्धा आहे आणि महिला दिनानिमित्त आहे तर फक्त महिलांसाठी आहे. सो पुरुष लेखकांना थोडंसं थांबा, तुमच्यासाठी नवीन स्पर्धा आल्या की मी लगेच कळवेल. सो ही स्पेशली महिलांसाठी आहे आणि त्यांचा विषय आहे गोष्ट आमच्या लग्नाची. ओके, हा विषय आहे गोष्ट आमच्या लग्नाची. त्यां आपले निबंध तीन मार्चपर्यंत पाठवायचेत. सो तीन मार्च खूप वेळ आहे, भरपूर वेळ आहे लिहायला. छान एक मस्त तुमच्या लग्नाचीच गोष्ट लिहायची आहे तर लिहायला काही खूप अवघड जाणार नाही. स्पर्धेचा निकाल आठ मार्चला लागणार आहे आणि उत्कृष्ट निबंधाला प्रथम, द्वितीय, तृतीय उत्तेजनार्थ आणि काही आकर्षक बक्षीसही आहेत. प्लस त्यांची निवडक जे निबंध आहेत ते डिजिटल पुणे न्यूज या वेबसाईटवरही ते पब्लिश करणार आहेत. सो वीर माहेश्वर जंगम संस्था आहे. ईमेल I D पहिल्या कथा स्पर्धा आणि आत्ताचा दोन्ही ईमेल I D me WhatsApp चॅनलवर देणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण असेल. WhatsApp चॅनलला जर जॉईन झाला नसाल तर जरूर व्हा, कारण प्रत्येक स्पर्धेची अंतिम तारीख असते. सो तुम्ही त्या वेळेच्या आतच व्हिडिओ बघणं अपेक्षित आहे, त्यामुळे मिस होणार नाही तुमचं. सो WhatsApp चॅनलला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथे जॉईन व्हा. सो ह्या दोन्ही स्पर्धेंची माहिती मी सांगितले. पहिला पहिली जी आहे ती युवकांसाठी, म्हणजे मुलगा मुलगी दोन्ही लिहू शकतात, फक्त वयोगट सोळा ते तीस. आणि दुसरी आहे ती फक्त महिलांसाठी. दोन्ही स्पर्धा विनामूल्य आहेत, काही तुम्हाला शुल्क भरायचे नाही आहे. दुसऱ्या कर्दे स्पर्धेसाठी म्हणजे गोष्ट आमच्या लग्नाची लिहिण्यासाठी वयोगट आहे का? नाही, काहीच वयोगट नाही आहे. हे पण निबंध लिहिताना तुम्ही वर्ड पी डी एफमध्ये पाठवू शकता, कुठल्याही फॉन्टमध्ये लिहून तुम्ही पाठवू शकता, काहीच हरकत नाही आहे. सो आणखीन काही डाऊट असेल तर जरूर मला व्हिडिओखाली कमेंट करा आणि सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. Thank you.